भीष्म पितामह तब्बल 58 दिवस त्या बाणशय्येवर होते. पण लक्षात घ्या, ते फक्त मृत्यूची वाट पाहत नव्हते, अजिबात नाही. उलट त्या काळात त्यांनी पांडवांना राजधर्म, मोक्षधर्म आणि तत्त्वज्ञानाचं इतकं सखोल ज्ञान दिलं की विचारता सोय नाही. आणि म्हणूनच त्यांच्या त्या शब्दांना, त्या उपदेशाला एक वेगळंच गांभीर्य आणि पावित्र्य आहे.
आणि मग युधिष्ठिराने त्यांना ते सहा मूलभूत प्रश्न विचारले. 1. सर्वश्रेष्ठ दैवत कोण आहे? 2. आपलं अंतिम आश्रयस्थान कोणतं? कोणाची स्तुती केल्याने आपलं भलं होईल? कोणाची उपासना केल्याने समृद्धी मिळेल? सर्वश्रेष्ठ धर्म कोणता? आणि सगळ्यात महत्त्वाचं, कशाचा जप केल्याने या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपली सुटका होईल? हे बघा, हे फक्त प्रश्न नाहीत, तर आपल्या सगळ्यांच्या मनातल्या चिरंतन शंका आहेत आणि याच प्रश्नांभोवती हे संपूर्ण स्तोत्र गुंफलेलं आहे.
आणि गंमत म्हणजे काय आहे माहितीये? या सहा वेगवेगळ्या प्रश्नांसाठी भीष्मांनी सहा वेगवेगळी उत्तरं दिलीच नाहीत. नाही, त्यांनी या सगळ्या प्रश्नांचं एकच, फक्त एकच उत्तर दिलं, ते म्हणजे भगवान विष्णूंची 1000 नावं. त्यांच्या मते हाच त्या सगळ्या प्रश्नांवरचा एकमेव उपाय होता. तर मग आता या 1000 नावांचा अर्थ उलगडून पाहूया.